लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका अमृत हर्बल इंडस्ट्री संचलित अमृत उद्योगसमूह महाराष्ट्र राज्य यांच्या सौजन्याने अमृत चॅरिटेबल ट्रस्टच्या नवीन रुग्णवाहिकेचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला मागील सुमारे दहा वर्षापासून जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून आयुर्वेदेचा प्रसार आणि प्रचाराच्या माध्यमातून हजारो गरजू रुग्णांना यशस्वी सेवा देणाऱ्या अमृत हर्बल इंडस्ट्रीने संस्थापक अध्यक्ष अजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आयुर्वेद क्षेत्रात एक वेगळी उंची काढली आहे आपल्या अमृत हर्बल इंडस्ट्रीजच्या विविध आजारांवरील औषधांनी रुग्णांना मोठा दिलासा मिळत आहे अशा परिस्थितीमध्ये अनेक रुग्णांना वेळेत औषधोपचार मिळावेत आणि त्यातून समाजसेवा अधिक व्यापक व्हावी या भावनेतून संस्थेचे अध्यक्ष अजय देशमुख यांनी अमृत हर्बल इंडस्ट्रीज संचलित अमृत चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नवीन रुग्णवाहिका आणली असून आता गरजू रुग्णांना वेळेवर उपचार मिळणार असल्यानं तालुक्यासह परिसरात समाधान व्यक्त होत आहे दरम्यान खटाव तालुक्यातील एळीव टँक इथं चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आणण्यात आलेल्या नवीन रुग्णवाहिकेचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा खटाव मान ॲग्रो कारखाना चेअरमन माजी आमदार प्रभाकर घारगे हरणाई उद्योग समूहाचे अध्यक्षा आणि राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख भाजप जिल्हा अध्यक्ष आणि वर्धन ॲग्रो कारखाना चेअरमन धैर्यशील कदम आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला कार्यक्रमास जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती शिवाजी सर्वगौड माजी पंचायत समिती उपसभापती चंद्रकांत पाटील औंध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चिमनाजी केंद्रे वडूचे माजी नगर अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव सरकार स्टोन क्रशरचे संचालक शिवराज घरगे सरकार आयुग्राम ॲग्रो बिझनेसचे संस्थापक सुरेंद्र काकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजूभाई मुलानी टिलुशेठ बागवान आदींची प्रमुख उपस्थिती होती यावेळी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करत अमृत उद्योग समूहाचे कार्य उल्लेखनीय असल्याचे सांगितले तर जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून गरजू रुग्णांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त सोयी सुविधा तसेच मोफत रुग्णवाहिका सेवा देणार असल्याचं मत संस्थापक अजय कृष्ण देशमुख यांनी यावेळी व्यक्त केले यावेळी कृष्ण देशमुख अक्षय देशमुख किशोर देशमुख अवंतिका देशमुख विजय देशमुख व परिवार तसेच अमृत हर्बल उद्योग समूह मॅनेजिंग डायरेक्टर माधवी मिसळे मनोज मिसळे अमृत हर्बल उद्योग समूह कोल्हापूर जिल्हा मॅनेजर अभिजित भोसले अकाउंट जगताप मॅडम आदी कर्मचारी उपस्थित होते निवेदक राहुल कोळी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले प्रतिनिधी दत्तात्रय फाळके लोकराष्ट्र न्यूज सातारा अमृत उद्योग समूह दिवसेंदिवस मोठा हो नावारोपाल हो हो। आणि गोरगरीब जनतेला याचा फायदा होईल त्याचप्रमाणे अजून यामध्ये जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना नोकरी मिळेल त्यांचे संसार उभे राहतील आणि आज एक अँब्युलन्स आपण या ठिकाणी या भागासाठी लोकार्पण केलेलं आहे असंच समाजोपैकी काम आपण आपल्या या उद्योग समूहाच्या माध्यमातून करत चला ज्या ज्या ठिकाणी गरज लागल त्या त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते आपल्या या उद्योग समाजाच्या कुठल्याही अडचणीविषयी असेल आम्ही आपणाला सदैव मदत करावं समाजात आपण काम करत असताना क्षेत्र अनेक आहेत प्रत्येकानंच एक क्षेत्र घेऊन चालणार नाही वेगवेगळ्या क्षेत्रात प्रत्येकानं काम करायचं असतं आणि त्या पद्धतीनं आमच्या अजय हा परिस्थितीचं गाव आहे म्हणजे आमच्याच गावातील म्हणजे तुमच्या बावकीतील एक तरुण अनेक वर्षानंतर त्या जशी वेगवेगळी व्यवसायामध्ये याच्यामध्ये पदार्पण करत असतात असं त्यांनी मागच्या मला वाटतं अर्धा वर्ष प्रयत्न केला पण उत्पादन सुरू केलेलं आता चार पाच वर्ष झालेले आहेत पहिल्यांदा आल्यानंतर मी तर मागच्या कार्यक्रमाला का आलो अडदिवस होता त्या नक्की हर्बल काय प्रोडक्शन आहे रस्त्याने जाताना गोड वाचतोय किंवा सांगतायत परंतु खऱ्या अर्थानं आत्ताच्या हे जे आत्ताचं आपलं आयुष्यमान चाललेलं आहे आत्ताचे सगळे आरोग्याच्या हरभरे कुठलं अपायकारक नाही उलट ते फायद्याचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आयुर्वे प्राप्त झालेलं आहे की आता अलिओपॅथी ह्या शेवटचा पर्याय बघितला जातो पण सर्वांच्या दृष्टिकोन एक चांगलं काम आणि ते आपल्यासारख्या दुष्काळी भागातनं कुठल्याही गावचा माणूस असला कुठल्या असला तर आपल्याला का बाहेर पडावं लागल्याचं कारण इथं मूळ दुष्काळ होता त्याच्यामुळे आजचा दिवस रुग्णसेवेसाठी अम्ब्युलन्सच्या माध्यमातून सेवेचं व्रत घेणाऱ्या अजय देशमुख यांच्यासाठी खूप महत्वाचा आणि त्यांच्या दृष्टीने आत्मसन्मानाचा आहे माझ्यावरती प्रेम करणारे उपस्थित सर्वच मान्यवर अँब्युलन्सच वैशिष्ट्य सांगण्यापाठी मग कारण असं की आज आपण फक्त या लोकांना सेवाच देणार आहोत त्याच्या व्यक्तिरिक्त दुसरी गोष्ट अशी आहे की या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ना आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपण जे काम करतोय या माध्यमातून आपण प्रत्येक गावामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबीर घेणार आहोत एलोपॅथी गोळ्या खाल्ल्यानंतर लोकांना साईड इफेक्ट होतात हाड डिसूळ होतात बाकीच्या अडचणी वाढतात त्याच्यासाठी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपण काम करत असताना प्रत्येक गावामध्ये मोफत कॅम्पेन घेणार आहोत आणि ह्या खाटामान तालुक्यामध्ये एक एक परदेशीच्या एक तारखेपासून आपण कॅम्पेन चालू करतोय दुसरी गोष्ट सर्वांना मला सांगण्यापाठी पण मग कारण असं की येत्या एक चार चा ते पाच महिन्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना माझ्यासाठी यायचं आहे घराची वास्तुकक्षांती असणार आहे मी तुम्हाला सर्वांना फोन करणार आहे त्यावेळेला उपस्थिती असणं गरजेचं आहे आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद आभारी आहे असंच माझ्यावरती अखंड प्रेम राहू द्या हे जे माझं सर्व व्यवस्थित चालू आहे ह्याच्या पाठीमागं माझी घरातली फॅमिली आणि माझे कम जे पूर्ण कर्मचारी आहेत यांचं मला पूर्णपणे सहकार्य असतंय काही काळजी करण्याचं टेन्शन नसतंय सगळी एकजण पाठीमागं मी जरी पुढे कुठेही गेलो कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलो माझ्या पाठीमाग घरातलं वातावरण खूप स्ट्रॉंग आहे आणि माझी जी फॅमिली इथला जो स्टाफ जो आहे जी कंपनीचे कोऑर्डिनेटर असतील संपूर्ण जो स्टाफ आहे प्रत्येक डिस्ट्रिक्ट मॅनेजर आहेत प्रॉपर व्यवस्थापन खूप चांगल्या प्रकारे बघतात मनापासून मी आभार व्यक्त करतो धन्यवाद मी थांबतो मी अजय कृष्ण देशमुख मी गावचा राहणार असून आपली अमृतरबर इंडस्ट्रीज या नावानं आयुर्वेदिक मेडिसिनची फर्म आहे फर्म चालवत असताना आम्ही एक अमृत उद्योग समूह महाराष्ट्र राज्य हा एक नवीन मृत तयार केला त्याची स्थापना झाल्यानंतर इथं मी सतत बाहेर महाराष्ट्रामध्ये फिरत दौरी करत असतोय बाहेर जात असतोय तसेच आमच्या सा खटामान तालुक्यामध्ये ॲक्सिडेंटचं रस्ते चांगले झाल्यापासून प्रमाण वाढले आत्ता एक गेले आठ पंधरा दिवसापूर्वी शिरसेवडी गावामध्ये एका लहान मुलाला सर्पदोष झाला आणि त्याला रुग्णवाहिका वेळेत न वेळ मिळाल्यामुळं त्या मुलाचा मृत्यू झाला अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करता आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या निमित्तानं अमृत चॅरिटेबल ट्रस्ट या नावानं आम्ही आज ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा घेतला ह्याच्यामध्ये जे गोरगरीब लोक असतील आपल्या आप खटा तालुक्यामध्ये जे ॲक्सिडेंट झाला काय जर फोन केला तर ता तात्काळ आपण फ्री सेवा देण्यासाठी ही अँब्युलन्स लोकार्पण केलेली आहे राष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज